हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी आमच्या वारकरी संप्रदायाचं पाईक म्हणून निवृत्तीनाथांचे गुरु म्हणून या ठिकाणी वारकरी संप्रदायाला दिशा दिली विचार दिला ते गहिनीनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्याचसोबत गहिनीनाथ गडाच्या माध्यमातन हाच वारकरी संप्रदायाचा शाश्वत विचार ज्यांनी जनाजनापर्यंत पोचवला ते संत वामन महाराज यांच्याही चरणी मी आज नतमस्तक होतो आणि वामन महाराजांचं कार्य जे अव्याहतपणे या ठिकाणी गहिनीनाथ गडावरनं चाललेल्या चालवत आहेत आणि ज्यांच्या निमंत्रणामुळे आज या ठिकाणी पारगावला मी आलो ते महंत विठ्ठल महाराज यांच्याही चरणी मी नमस्कार करतो मंचावर उपस्थित मंत्रिमंडळातील आमच्या सहकारी आदरणीय पंकजाताई मुंडे सन्माननीय सुरेश अण्णा धस आमदार नमिताताई मुंडे अमुंदडा मोनिकाताई राजळे जयदत्त अण्णा क्षीरसागर भीमराव अण्णा धोंडे प्रतापरावजी ढाकणे बाळासाहेब मुरकुटे लक्ष्मणजी हाके शंकरजी देशमुख समीरजी काझी परमेश्वरजी पाटील दिलीपजी गावडे वीरेंद्रजी मिश्रा अविनाशजी पाठक मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो आणि विशेषतः लाडक्या बहिणींनो आज मला मनापासनं समाधान आहे त्र्याण्णव वर्षापासून ज्या नारळी सप्ताहाची परंपरा आहे त्या परंपरेमध्ये या पारगाव मध्ये येण्याची संधी मला मिळाली आणि त्यानिमित्ताने श्री संत वामन भाऊंचा आशीर्वाद देखील प्राप्त करण्याची संधी मला मिळाली आणि म्हणून मी खरोखर सर्व गावकऱ्यांचं आणि आसपासच्या गावातनं आलेल्याही सर्व भक्त महाराष्ट्र सरकारच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो अभिनंदन करतो आपल्याला कल्पना आहे की या बीड जिल्ह्यामध्ये सप्ताहाची एक फार मोठी परंपरा आहे खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये आमच्या मीडियाचे लोक बीड जिल्ह्यातल्या काही गोष्टी वारंवार दाखवतात ठीक आहे तो त्यांचा अधिकार आहे पण त्याच वेळी जसं बीड जिल्ह्यामध्ये कधी काळी काही वाईट होत तसं सातत्याने त्र्याण्णव त्र्याण्णव वर्ष अशा प्रकारचा नारळी सप्ताह देखील याच बीड जिल्ह्यामध्ये होतो ही जी परंपरा सप्ताहांची अध्यात्माची वारकरी विचाराची संतांची या बीड जिल्ह्याला लाभलेली आहे मला असं वाटतं की त्यामुळेच अनेक अडचणीचा सामना करणारा आमचा बीड जिल्हा हा सातत्याने त्या ठिकाणी या भक्तीच्या रसामध्ये नाहून निघत असतो मग अशी पंकजाता यांनी सांगितलं ही गोष्ट खरी आहे की आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पदांवर काम करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि त्यातून या बीड जिल्ह्याशी देखील एक वेगळं नातं हे आमचं तयार झालं आहे आणि जेव्हापासनं गहिनीनाथ गडावर येण्याची सुरुवात झाली